नमस्कार दिव्यांग मित्रांनो, मराठवाड्यातील ज्या गरजू दिव्यांग बांधवांना ट्रायसायकल हवे आहेत त्यांनी खालील कागदपत्रासहित मुख्यमंत्री साहेबांच्या नावे अर्ज करून प्रस्ताव PDF करून 9764042323 अर्थात 9764042323 या क्रमांकावर 2 दिवसाच्या आत पाठवावा. 1. दिव्यांग व्यक्तीकडे वैद्यकीय मंडळाच्या UDID प्रणालीचे 40% दाखला असावा. 2. दिव्यांग व्यक्तीच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयाच्या आत असावे. 3. रहिवासी दाखला अथवा रेशन कार्डचे झेरॉक्स प्रत. 2. पासपोर्ट आकाराचे फोटो तसेच आधार कार्ड व मुख्यमंत्री यांच्या नावे मागणी अर्ज. 2 दिवसाच्या आत प्रस्ताव तयार करून 9764042323 या क्रमांकावर पाठवावे. मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष, टीम CMO. धन्यवाद.